ही आहे आपली सकाळची नाश्त्याची तयारी. दोन डोसे भरपूर झालेत नाश्त्यासाठी. हा बघा, इथे छान असा आपण नाश्त्याला डोसा आणि चटणी बनवलेली आहे. या सर्वांनी नाश्ता करायला. बघा, आजच्या आमच्या जेवणामध्ये आहे ना फक्त राजमा आणि चपाती एवढंच आहे. आज काही वरण भात वगैरे काही केलेलं नाही आहे. दिवसाची सुरुवात आपण गरम पाणी पिल्याने करतोय. सकाळ झालेली आहे. सकाळचे आता सात वाजलेत. गरम पाणी केले पिण्यासाठी. आपण गरम पाणी घेऊया प्यायला. पाणी गरम झाले, ओतून घेऊया. सकाळी सकाळी भांडणं चालले. लाल फोर व्हीलर गाडी आहे ना त्याची आणि कोणाचं तरी चाललंय बघा. जरा काय झालं का लगेच ट्रॅफिक जमा होते. हे बघा, इथे आपण डोशांचं पीठ भिजवलेलं होतं. रात्री यातले अर्धे डोसे केले होते, ते काय मी दाखवले नाही तुम्हाला. आपण आता हे उरलेल्या पिठामध्ये आहे ना सकाळी नाश्ता करतोय. तर आता आपण पहिले यात थोडंसं मीठ घालूया आणि आता हे चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, चांगलं पीठ ना हलकं फुलकं झालं आहे. ह्यातले अर्धे रात्री आम्ही डोसे केले होते, ते काही मी तुम्हाला दाखवले नाही. पण आता हे सकाळी कसं याचा नाश्ता करायचा आहे ना. हे बघा, तर आपल्याला हे घट्ट वाटलं ना, इडली करण्यासाठी एवढंच ठेवायचं. आणि जर आपल्याला आणखीन जर पातळ हवं असेल थोडंसं तर यामध्ये पाणी टाकायचं. हे बघा, इथे ना थोडंसं पाणी घालतोय आणि हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं इथे ना तेल लावून घेऊया पॅनला. तसं काही ह्या पॅनला तेलाची गरज नाही, पण आपण थोडं लावून घेऊया. तर आपण ना असे सर्व एक एक करून डोसे करून घेऊयात. हे बघा, इथे दुसरा पण आपला डोसा तयार झालेला आहे. हे बघा, आजच्या आमच्या दुपारच्या जेवणाची तयारी. विद्याने इकडे पीठ मळायला घेतले, दिसतंय चपात्यांचं. आज आम्ही चपात्या, हा बघा इथे राजमा भिजत घातला होता. आज छानपैकी अशी राजमाची रस्सा भाजी करणार आहोत. हे बघा, आज पाऊस नाहीये. तसा आज पाऊस सांगितलेला आहे बातम्यांना की ठाणा मुंबईमध्ये पाऊस पडणार आहे, पण रस्ता आज सुका आहे, बघू शकता तुम्ही. आज काही पावसाचं एवढं वातावरण दिसत नाहीये, पण काय सांगता येत नाही संध्याकाळपर्यंत आणखीन आला तर, कारण रात्रभर पाऊस पडला ना. हे बघा, सगळं सुटसुटीत आहे, सुकं सुकं. रस्ता तर सुका सुका दिसतोय बघा.
त्यामुळे आज पाऊस, खरं म्हणजे हे पावसाचे दिवसच नाही आहे, हा मे महिना आहे. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's World या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते आहे. आपला सकाळी डोशांचा नाश्ता झालेला आहे. सकाळी नाश्त्याला मी डोसे केले होते, आता खाऊन एक तास झाला. तर आता आपण ना इथे बघा ॲपल आणि आंबे, हे आंबे आहेत ना, हे आम्हाला आमच्या शेजाऱ्यांनी दिलेले आहेत, पाडाचे आंबे आहेत. आणि एकदम असे ना एकदम असे गोड आहेत, सुगंध आहे. एक आंबा आम्ही कापला तर एवढा गोड आहे ना, अगदी मस्त साखरेहूनही गोड आहे, एकदम मस्त छान आहे. आमच्या शेजाऱ्यांनी दिला. तर आमच्या शेजाऱ्यांना सांगणं आहे की तुम्ही जर माझा व्हिडिओ बघत असाल तर धन्यवाद आंबे दिल्याबद्दल. आणि खूप गोड आहेत खरंच, पाडाचे आंबे यालाच म्हणतात, खूप गोड आंबे आहेत. आणि त्या जोडीला इथे ॲपल पण घेतलेले आहे, आम्हाला दोघींना दोन ॲपल घेतले खायला. आणि ह्यातला आणखी एक आंबा आता कापून खाणार आहोत. आता याबरोबर आम्ही ना, हा बघा इथे केक आहे, हा आहे हा रवा केक आहे आणि हा टुटी फ्रुटी केक आहे. तर आमच्या दोघींपुरता घेतलाय खायला. बघा किती छान. आमच्या इथे ना आमच्या इथे ना एक केकचं दुकान आहे स्पेशल, तर तिथे हे केक मिळतात छान असे. तर म्हटलं चला आता आपण आहे ना हा रवा केक आणि आहे ना विद्याला आणि प्रांजलला खूप आवडतं, त्यासाठी ते नेहमी घेऊन येतात. तर मी म्हटलं चल मी पण खाते, मी सहसा असं काही खात नाही, पण एखादा खायला काही हरकत नाही, नाही का कधी तर. रवा केक पण छान मिळतो बरं का. हे बघा, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आपण दुपारच्या जेवणामध्ये काय बनवलंय ते आता मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. चला आता पाहूयात. कुकरमध्ये राजमा बनवलाय आज जेवणामध्ये दुपारच्या, आणि बऱ्याच दिवसानंतर मी राजमा केलेला आहे. बघू शकता, हे बघा, हे बघा किती सुंदर झालं ना. कुकरचं झाकण उघडलं उघडलं एवढा सुगंध छान आला ना का मस्त. आणि हे बघा तरी पण एकच केलेलं आहे आज आम्ही, म्हणून जरा पातळ केलंय. हे बघा छान असं सुगंध सुटलाय मस्त राजमाच्या भाजीचा. छान होते, तुम्ही एकदा ना राजमा बनवून खा. रेसिपी टाकेल मी, कारण मी काही रेसिपीमध्ये दाखवलेलं नाही आहे. हे बघा एकच केलेलं आहे आम्ही आज जेवणामध्ये. हे बघा, आणि इथे केल्यात चपात्या, ह्या बघू शकता चपात्या केलेल्या आहेत इथे. हे बघा छान अशा दोन चपात्या केलेल्या.
हे आहे आजचं आपलं दुपारचं जेवण आणि त्या जोडीला सॅलड. हे बघा, आजच्या आमच्या जेवणामध्ये आहे ना फक्त राजमा आणि चपाती एवढंच आहे. आज काही वरण भात वगैरे काही केलेलं नाही आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा आमच्या जेवणाचा बेत ते नक्की कमेंट करून सांगा. या जेवायला. धन्यवाद.